पासून स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या मार्फत राज्य शासनाकडून ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत 1,50,000च्या वर मराठा समाजाने यात नवउद्योजक म्हणून लाभ घेतला होता. पण मागील काही दिवसापासून असं प्रकर्षानं जाणवलं की मराठ्यासाठी ही चालू असलेली चांगली योजना कुणीतरी याच्यात आडकाठी घालण्याचा प्रयत्न करत आहे. माझं या ठिकाणी सर्वांना सांगणं आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जो व्याज परतावा होत होता नेहमी, तो व्याज परतावा देखील काही कारणास्तव मागील काही दिवसापासून पडत नाही आहे, त्याला उशीर होत आहे. आणि दुसरा विषय म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या मार्फत जे नवीन उद्योजक तयार होतात, दिवाळीच्या आता टायमाला काही लोकांना गाड्या आणायच्या असतात महामंडळाच्या माध्यमातून, पण तसं न होता महामंडळाचं व्याज परतावा, जी व्याज परतावा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याचं, LOI करण्याची जी साईट होती, ती साईट देखील काही कारणास्तव बंद करण्यात आलेली आहे. असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे की बाबा ही साईट तर मराठ्यांचा फायदा होत आहे म्हणून तीन सदस्यीय सरकार असल्यामुळं श्रेयवादासाठी तर त्यांचं ही साईट त्यांनी बंद केली नाही का, असं आम्हाला वाटत आहे. आणि आमचं सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्र पाटील, त्या सर्वांना विनंती आहे, जर आपण व्याज परतावा आणि ऑनलाईन आपली LOI करण्याची साईट जर लवकर सुरू झालेली नाही, तर मराठा समाज आमच्या आमच्या मराठा समाजाच्या स्टाईलनं येणाऱ्या काळामध्ये त्यांना उत्तर देईल.
सर्वांना जय शिवराय, जय छावा, जय स्तू मराठा. आज महाराष्ट्र शासनाने, युती शासनाने मोठा गाजावाजा करून मराठा उद्योजकांसाठी, मराठा समाजाला न्याय देण्यासाठी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली होती. या अनुषंगाने आमच्या मराठा समाज बांधवांनी, नवउद्योजकांनी काही ह्या महामंडळांतर्गत फायली ज्या केल्या होत्या त्याचा व्याज परतावा आजपर्यंत मिळालेला नाही. आणि नवीन हे जो इच्छुक आहेत उद्योजक, त्यांचेही LOI portal बंद असल्यामुळे त्यांची हेळसांड होत आहे. आणि हे महामंडळ मराठा समाजाने खूप कष्टानं कमवलेलं आहे. या महामंडळाला या युती शासनाने जो काय न्याय द्यावा आम्हाला, आमच्या समाजाची मागणी आहे आणि याची फरफट थांबवावी, नाहीतर अखिल भारतीय छावा संघटना या प्रश्नाबाबत आक्रमक भूमिका घेईल. एवढंच दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.
बोला.
बोला तुम्ही, ठीक आहे इकडं.